तर वनक्कम गाईज, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज आज आपण खेळणार आहोत car for sale simulator. Basically आपल्या गाड्या विकायच्या आहेत या गेममध्ये, म्हणजे त्या गाड्या सुद्धा नॉर्मल नाही तर बीएमडब्ल्यू, मर्सिडीज, ऑडी सारख्या एक्सपेन्सिव्ह गाड्या आपल्याला आज विकायच्या आहेत या गेममध्ये आणि आपल्याला प्रॉफिट बनवायचं आहे.
Here comes the money.
Here we go. Money talk.
Here comes the money.
आणि प्रॉफिट बनवून गाईज आपल्याला युट्यूब इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे युट्यूब जेवढे कंटेंट क्रिएटर आहेत त्यांनी बनवलेले त्याच्यापेक्षा मोठं सगळ्यात शोरूम आपल्याला उभं करायचं आहे. तर आज आपला फर्स्ट एपिसोड आहे.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर गायज welcome back. आलोय आपण आपल्या गॅरेज, आपल्या गॅरेज काय बोलतोय, आपल्या शोरूम कडे. आणि आज आपला फर्स्ट दिवस आहे आणि फर्स्ट दिवशीच आपल्याला हे सगळं क्लीन करायचंय, कारण आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही आणि घाण बघून कस्टमर तर आपल्या गॅरेजमध्ये येणार नाहीत.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तर सगळ्यात पहिलं आपण हे क्लीन करूयात सगळं. भरपूर कचरा आहे रे, पटपट हे क्लीन करून घेऊयात. काय हे पेपर वगैरे टाकलेत भरपूर. हे काय त्याला बॉक्स वगैरे भरपूर टाकलेत इकडे. ओके, ई टू थ्रो नाही होत आहे थ्रो, काय माहित काय घोची झाली त्याची. हो गाईस, फायनली आपण हे आपलं ऑफिस ओपन केलंय आणि ऑफिसमध्ये तसं बघण्यासारखं काय नाही, फक्त एक कॉम्प्युटर ठेवलाय आणि इकडे चेअर्स वगैरे. टेबलवर नाही जात आहेत, जाऊ दे. तर काय करायचंय, सगळ्यात पहिलं आपल्याला आपल्या ऑफिसचं नाव द्यायचं आहे. काय ठेवूयात इकडे ठेवूयात साईनला स्टॉर्म एक्स कार्स. आपण ना ब्लू कलर ठेवूयात, हा चांगला वाटतोय, अट्रॅक्टिव्ह वाटतोय कलर मतलब. ठीक आहे, आपलं नाव ठेवून झालंय. आता कसं वाटतंय बघूया. ओ वाव, मस्त वाटतंय ना, three D effect full. Garage open केलंय आता. आणि आता काय करायचं आपल्याला, बस स्टॉपला जायचं आहे. फास्ट ट्रॅव्हल कुठे जायचं आहे आपल्याला, नेबरहुडला जायचं आहे. चला तर आता बस स्टॉपला जाऊयात, नेबरहुडचं तिकीट काढूयात. ओके, डायरेक्ट बस आली यार, जबरदस्त. <laughs> अशी सर्व्हिस पाहिजे. स्टॉपवर गेल्या गेल्या बस. हिने काय ड्रग्स वगैरे घेतला की काय, कोणत्या नशेत आहे ही बाई. ठीक आहे, टेम्पो वगैरे नको आहेत आपल्याला, टेम्पो वगैरे विकायला ठेवलेत वाटतं. त्याला सगळे अशा सडलेली तोंड घेऊन कशाला फिरतायत रे. आपल्याकडे सात हजार डॉलर आहेत आणि आपल्याला आता कमवायचे आहेत मॅक्सिमम दहा हजार, मिनिमम पाच हजार. बघूया आता किती कमवतोय तर आपण या एपिसोडमध्ये. तुम्ही पण लक्ष द्या.
याची गाडी आधीच खटार आहे रे, बघूनच लोक पळतील, मरू दे. आपल्याला इकडे सर्च करायचे की कोणती चांगली डील डील जर भेटली ना तर लगेच ग्रॅब करायची ती डील. ओ इकडे एक जुनी सिडान आहे कुठची तरी, क्लासिक वाटते रे गाडी. याच्या हाताला काय झालं? सायला गेमवाल्याने कॅरेक्टर्स असे काय बनवलेत, जोकर कसे. बाकी तर कार्स काय दिसत नाहीत मला, सगळे मळक्या लोळक्या कसल्या कार्स आहेत, मरो. आपल्याकडे साडेसात हजार डॉलर आहेत, साडेसात हजार रुपये रुपयात काउंट करूयात आपण. याला विचारूयात काय तिला देतोय. Three thousand one hundred, nineteen eighty one model आहे रे. काय करूया, आपल्याला अजून बार्गेनचं ऑप्शन ओपन झालं नाही, घ्यावी लागेल. बघूया, डील चांगली तर वाटते मला. चला नेऊयात गाडी ही आपल्या शोरूमकडे. शोरूमकडे न्यायला गाडीत तर बसायला पाहिजे. हा ओके, फ्युल पण फुल आहे आपल्या आपल्या गाडीचं. चला काय, आपली फर्स्ट गाडी रेडी झाली. फक्त स्क्रॅच नको येऊ दे. ठीक आहे, चांगलीच आहे तशी कंडिशन गाडीची. अशी नको, अशी लावूयात, थोडं स्टाईलने पार्किंग करूयात. पहिलीच गाडी आहे ना. ओ काय पार्किंग आहे भाई, जबरदस्त. जाऊ दे, इकडे आपण पार्क केली गाडी. बाकी तर सगळं ठीकच आहे गाडीचं, म्हणजे मतलब काय ओकेच आहे सगळी गाडी, काय तसा प्रॉब्लेम नाही. फक्त हे इकडे डबल पेंट झालंय रे, काय केलंय अर्ध रूफ. जाऊ दे. थ्री थाउजंड डॉलरची गाडी आहे आपली. आपण टाकूयात आता ही लिस्टिंगला. Web service car for sale. Okay, आपल्याकडे कॅमेरा वगैरे नसेलच कारण बेसिकच आहे, आपण पहिलीच एंट्री केली आहे. <coughs> थ्री थाउजंड वन हंड्रेड आपण टाकूया ती फाय थाउजंडला. हा बस झाली एवढी प्राइस, जास्त पण नको. बघूयात. हे आपल्याला हे ओपन करायचं आहे ना? नाही, ओपनच आहे रे, केलं आपण, माझ्याच लक्षात नाही. दोन तीन कस्टमर यायला लागलेत पहिल्याच दिवशी. इकडे आपण लिस्टिंग केली आणि लगेच कस्टमर येत आहेत, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. चला पहिला आपण हिला विचारू, हे एकामेकात कसे गेलेत काय माहित. <laughs> हे काय झालंय भाई, जाऊ दे, आपल्याला काही डीलशी मतलब आहे. I pay the same price for it.
चल घेऊन जा लगेच, मला पण काय तसं. गायज आता लगेच रात्र झाली, आपण गाडी विकल्या विकल्या आपल्याला शोरूम बंद करायचंय. आता शोरूम बंद करायचंय आणि काहीतरी तिकडे आहे, तिकडे जाऊन झोपायचंय. आपलं घर आहे I guess, घरच आहे ना की याने सगळं विकून टाकलंय या शोरूमसाठी. बेड तर दिसतोय, बघूया पटपट जाऊया. पहिल्याच दिवशी मे बी प्रॉफिट किती झालंय, दोन हजार डॉलर, दोन हजार डॉलरच्या आसपास झालंय ना, दीड दोन हजार डॉलर झालं असेल. तर आता पटापट जाऊया आणि झोपूयात आपण, कारण आपल्याला नेक्स्ट डे उठून भरपूर कामं करायची आहेत. Not bad, अठराशे अठराशे डॉलर्स फर्स्ट डेलाच. मे बी पुढे काहीतरी लफडी असतील. शेकोटी बिकोटी रे फुल ऑन पेटवली इकडे. आणि उड्या मारत आपल्या शोरूमकडे जातोय आपण आता. जाऊ दे, आपल्याला आता नेक्स्ट परत जायचंय शोरूम ओपन करून डायरेक्ट आपल्याला एक अजून गाडी घ्यायला जायचंय. पण त्याआधी कोणीतरी कचरा आणून टाकलाय आपल्या शोरूम समोर. काय माहित कोणाचं कांड असेल हे. आता माहित आहे ना शोरूम ओपन झालंय, तरी पण लोक मुद्दामून करतायत की काय माहित. जाऊ दे, आपल्याला परत नेबरहुडलाच जावं लागेल मे बी, कारण तिकडेच आपल्याला स्वस्तात गाड्या भेटतील. हे बसचा काय विषय आहे काय माहित, लगेच बस येते. बस स्टॉपवर थांबलो रे थांबलो की बस येते लगेच. पहिलीच एक हॅचबॅक दिसली आपल्याला, पण सडलेली आहे की लोळलेली आहे काय माहित नाही. जाऊ दे, आपण पुढे पुढे पण गाडी बघूयात. हे असे काय नशे करून उभे राहिल्यासारखे, नशे नशा करण्यासाठी पैसे जमावतायत की काय काय माहित. त्यांचं घर पण चांगलं आहे. या गाडीची तर कंडिशन हा एकदमच बेकार आहे. जाऊ दे, टेम्पो पण विकणार आपण गायच, टेम्पो पण विकायचे आहेत आपल्याला, सगळी कामं करायची आहेत. तिकडे पण सडलेलीच वाटते गाडी. आज वाटतं मार्केटला कुठची चांगली गाडी नाही आहे. ही पण सडलेली गाडी आहे, पण आपल्याला मे बी प्रॉफिट होईल. किती मॉडेल आहे? दोन हजार आठ मॉडेल. किती बोलतोय? Three thousand four hundred. या गाडीचे थ्री थाउजंड फोर हंड्रेड. अजून आपल्याला बार्गेनचं ऑप्शन ओपन झाला नाही, मरणार आपण. ही छोटी गाडी तीन हजार डॉलरला घ्यायला. असं काय रे देवा, सडलेली तोंड घेऊन राहत आहेत हे लोक. आपल्याला एक आता डिसेंट कार भेटली आहे, बघूया आता काय बोलतोय हा. बाकी तर गाडीला काय प्रॉब्लेम नाही वाटत आहे, चांगलीच दिसते गाडी, चांगली कंडिशन आहे. किंमत जास्त नको सांगू बाबा. Nineteen seventy three model, three thousand four hundred. Maybe घेऊयात, प्रॉफिट होईल, कारण आपल्याला लवकरात लवकर पैसे जास्तीत जास्त कसे कमवायचे आहेत ते बघायला पाहिजे. घेतली ना गाडी? नाही घेतली.
चला, शोरूम मे बी बाजूलाच असेल. हे शोरूम शोरूमच्या जवळ, आणि त्यासाठी आपण दहा डॉलर घातले. पार्किंग भेटले, चांगले आहे. बस चला, ही पण आपण लिस्ट करून टाकूयात पटापट. Web page car for sale all cars, ही आपले टाकूयात maybe six thousand six thousand five हंड्रेडला टाकूयात. बघूया, आपलं नशीब जर असलं चांगलं तर गाडी विकली जाईल सिक्स थाउजंड फाय हंड्रेडला. ओपन आहे, कस्टमर येत आहेत की नाही, कारण गाडीची कंडिशन तर चांगली होती. आणि आपण हे काय केलंय, हे पॉइंट्स आहेत आपले. ओके ओके, आपण बार्गेनिंगचा पॉइंट आता घेतलाय, आता ओपन झाला. मगाशी माहित नाही काय प्रॉब्लेम <laughs> झालेला, जाऊ दे. कस्टमर कोण कशाला येत नाहीत. आपल्याकडे फाय थाउजंड डॉलर्स आहेत. अजून एखादी बघून येऊयात काय गाडी, जर कस्टमर आले तर कळेल आपल्याला. बाजूलाच तर आहे, चलतच जाऊया. मला वाटत नाही हिची प्राइस गाडीची भरपूर सांगेली, आणि सीडन आहे, वर सनरूफ पण आहे यार गाडीला. या Honda Civic four thousand bargain, five thousand seven hundred dollars आपल्याकडे बाकी आहेत. किती गॅस घ्यायला पाहिजे? Maybe three thousand three thousand डॉलर्सला. थांब एक मिनिट हा, टू थाउजंड सेवन हंड्रेडला टाकूयात. टू थाउजंड सेवन हंड्रेड जर मे बी स्वीकारली असेल तर. प्राइस is bargain three थाउजंडला आता टाकूयात मॅक्सिमम, याच्या पुढे नाही ही गाडी. ओके, नेगोशिएट नाही तर मग मला पण काही इंटरेस्ट नाही. आपल्याकडे कस्टमर आलेत की नाही? आले रे, आले, दोन कस्टमर आले, दोन कस्टमर आले सुद्धा. चांगली गोष्ट आहे आपली. सेकंड डेलाच आपण दुसरी गाडी सेल करतोय. किती बोलतोय? Four thousand four hundred bargain. कितीला घेतलेली आपण? थ्री थाउजंड फोर हंड्रेडला. फाय थाउजंड फाय हंड्रेड करून टाका. नाही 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 होणार. ए चायला केवढं रे हा. फाय थाउजंडला मे बी फाय थाउजंडला डील डन करूयात काय? चल भाऊ, तो पाच हजारला. नाही, एवढं नाही कमी होणार. चार हजार आपण असं टाकूयात, चार हजार नऊ नऊ नऊ. बघूयात काय होते.
नाही भाऊ, हजारचा प्रॉफिट ठेवून ना आपल्याला सेल करायची गाडी. हा बघूयात काय बोलतोय. Four thousand seven hundred, five thousand three hundred, five thousand three hundred, four thousand seven hundred, lower price bid. नाही नाही, फाय थाउजंड, कारण मागे पण आपण त्याला फाय थाउजंडलाच विकणार होतो. ओके, गेली आपल्याला फाय थाउजंडला कार गेली. चांगली गोष्ट आहे. कसं दीड एक हजार डॉलर प्रॉफिट झालं असेल या गाडीवर पण. जाऊ दे, not bad. Three thousand dollars आपलं प्रॉफिट झालंय दोन गाड्यांमध्ये दोन दिवसात. आपल्याला टॅबलेट परचेस करायचं आहे, म्हणजे फोटो फो-, फोटो जर टाकले ना तर अजून कस्टमर्स येतील मे बी. आपण परत जाऊयात काय, दोन साध्या साध्या गाड्या पाहिजेत म्हणजे प्रॉफिट आपल्याला जास्त करता येईल मे बी. ही एक डिसेंट वाटते गाडी, ही एक बघून ठेवूयात. कितीला बोलतोय हा? दोन हजार दहा मॉडेल आहे. There it no damage, three thousand nine hundred bargain. अडीच हजारला आपण मागतोय गाडी, काय माहित देईल की नाही. I need to think it's possible build eighty more freak. Okay, जमर तर नेगोशिएट नाही करू शकत तर एवढी मला पण, कारण आपल्याला पण गाडी पुढे विकायची आहे, कारण भेटतातच आपल्याला जास्तीत जास्त हजार डॉलर, दीड हजार डॉलर. काय माहित कसं होईल, दहा हजार डॉलर मिनिमम पाच हजार डॉलर तरी व्हायला पाहिजे profit. Nineteen seventy four model, racing kit लावलेलं आहे गाडीला. बार्गेन करणार आपण आता तर. दोन हजार डॉलर, दोन हजार दोनशे डॉलर, तीन हजार डॉलर म्हणजे दोन हजार पाचशे डॉलरला, अडीच हजार डॉलरला ठीक आहे. Unfortunately offer too much low for me, two thousand seven hundred dollars maybe. कारण गाडी चांगली वाटते, काम केल्यावर होईल मे बी. मर मला पण नाही इंटरेस्ट थ्री थ्री थाउजंड डॉलर्सला ही गाडी घेण्यात. नाही रे, देऊ शकते मे बी प्रॉफिट मला. पुढे जाऊन आपण चेक करूयात जर प्रॉफिट झालं तर. दुसऱ्या गाड्या टेम्पो विकूयात का? टेम्पोवाल्याला विचारूयात, ओ भाऊ कसा दिला टेम्पो? सेवन थाउजंड डॉलर्स मरू दे, मला नाही इंटरेस्ट सेवन थाउजंड डॉलर्स, कारण आधीच आपल्याला टेन थाउजंड डॉलर्सच आहेत आपल्याकडे. Six thousand dollars bargain maybe बघूयात थाउजंड डॉलर्स ना, एवढी नको घेऊयात माझ्या मते, एवढी रिस्क नको सध्या प्राइसची. तिकडे अजून एक हॅचबॅक आहे वाटतं. आज पूर्ण मार्केटला हॅचबॅकच कशाला दिसत आहेत काय माहित. दोन हजार आठ मॉडेल सडलेली कार आहे, थ्री थाउजंड फोर हंड्रेड डॉलर्सला मागतोय. बार्गेन थ्री थाउजंड डॉलर्स, दोन हजार नऊशे डॉलर्स, थ्री थाउजंड पण नाही. ही माझी फायनल प्राइस आहे, फायनल ऑफर आहे मी म्हणतोय. Sorry, this price not suitable for you. मग मला पण नाही इंटरेस्ट थ्री थाउजंडला ही गाडी घेण्यात. ठीक आहे, आपण शोरूम आता बंद करूयात.
आणि सरळ जाऊन झोपूयात आणि नेक्स्ट डे बघूयात काय मार्केटमध्ये चाललंय ते. तीन हजार डॉलर दोन दिवसात चांगले आहे कमाई. नेक्स्ट डे झालाय, सरळ शोरूमला जाऊयात. पहिलं शोरूम तर बंद आहे I guess, showroom तर बंद होतं. गाडी बघायला जाऊयात आता आपण डायरेक्ट डायरेक्ट बस स्टॉपवरून गाडी बघायला. हे काय आहे रेड बार, इकडे एक मिनिट जाऊन येऊ एका रेड बारला वगैरे, काय मार्केट चेक करूया, कारण आपण काहीच नाही फिरलोय, डायरेक्ट फक्त गाड्या बघतोय येऊन जाऊन. <laughs> असं काय हवेत बसलेत लोक, चायला येडच आहेत रे. ठीक आहे जाऊ दे, मरू दे. आज इकडे पण आहे रे, इकडे चांगल्या गाड्या आहेत रे. पाल्मा डिलक्स, बाबा बाहेरूनच बघूया आपण. ही गायस तिकडे ऑडी आर एट आहे रे, one of the my dream cars, one of my dream cars. काय बोलतोय मी, जाऊ दे. आज बघूया मार्केटमध्ये काय नवीन ऑप्शन आहे आपल्याला अवेलेबल. हे बघा आपलं शोरूम मस्त दिसतंय ना. कचरा आपल्याला क्लीन करायचा आहे, कारण कचरा नाही केला तर कस्टमर्स येणार नाहीत. शोरूम ओपन करूयात. चला इकडे पण टाकलंय रे. काय रे, कोण आहे कोका कोलाचं कॅन टाकतोय रोज एक? काय काय लोक आहेत रे, जाऊ दे. इकडे एक व्हॅन आहे, चांगली वाटते कंडिशन गाडीची. मे बी विचारूया प्राइस काय. दोन हजार सोळा मॉडेल, पासष्ट हजार डॉलर. जाऊ दे, पळतो मी. आपण सगळ्या गाड्या चेक करूया. चौदा हजार पंधरा हजार डॉलर्स, बाप रे. आपल्याकडे दहा हजार डॉलर फक्त. याची पण तेवढीच असेल प्राइस मे बी. सोळा हजार डॉलर बघितलं ना. आज मार्केटमध्ये कार्स नाही आहेत वाटतं अवेलेबल. तर काय आपण आलोय आता आपल्या घरी, म्हणजे कारवाला, कारवाच आपलं घर आहे सध्याचं. पण तिकडे एक माणूस आहे, काय करतोय काय माहित, गांजा ओढतोय की काय, त्याला जाऊन विचारूयात काय बाबा. हे ब्लॅक मार्केट, हे काय टॅबलेट विकतोय, sell parts coming soon. Okay हे गायज आपल्या ओके कॅमेरा वगैरे आलाय रे, म्हणजे गायज आपल्याला फायदा होईल, कारण आपण जर जास्त फोटो काढून टाकले ना गाड्यांचे तर आपल्याला प्रॉफिट प्रॉफिट नाही, मे बी कस्टमर जास्त येतील, बघूयात. आणि एक अट्रॅक्शन वाटतं ना, कस्टमर येतील मे बी जास्त बघून, आणि आपण थोडी प्राइस इन्क्रीज पण करू शकतो नंतर. तर बघूया आज आज तर मार्केटमध्ये काय नाही होतं तसं. जाऊन झोपू शकतो का मी?
कारण तसा आज दिवस पण चांगला नाही आहे. आज आपण टॅबलेटची खरेदी केली दीड हजार डॉलरला आणि बाकी तर काय असं झालंच नाही आजच्या दिवसात. ओके गायज, आपण चौथ्या दिवशी आलोय आता. आपला दोन दिवस प्रॉफिट झालाय. दोन कालचा दिवस तर पूर्ण झिरो मध्ये होता आणि आणि काय नाही. आज चौथा दिवस आहे. आज बघूया मार्केटमध्ये काय होतंय ते. आज गाडीचे फोटो टाकायचे आहेत. आपण जर घेतली ना तर गाडीचे फोटो टाकून विकायचे आहेत गाडी आपल्याला म्हणजे. आणि हे इकडे परत कोणीतरी कोका कोलाचा कॅन टाकतोय रे. इकडे सीसीटीव्ही वगैरे बसवायचं काही ऑप्शन नाही वाटतं, नाहीतर धरून फटकावलं असतं त्याला. ठीक आहे, कचरा टाकून झालाय. शोरूम आपलं ओपनच आहे. हे सडलेल्या तोंडाच्या माणसाकडे आलो. थ्री थाउजंड एक डिसेंट आहे. थ्री थाउजंडला मागूयात, कारण जास्त पण बार्गेन होत नाही, घालवून देतील आपल्याला. थ्री थाउजंड टू हंड्रेड करूया. Three thousand two hundred maybe hundred डॉलर्सने काय फरक पडत नसेल त्याला. हो, थ्री थाउजंड टू हंड्रेड डॉलर्सला कार भेटली आपल्याला. आणि हे आता लवकरात लवकर आपल्याला शोरूमला न्यायची आहे. आणि फोटोज वगैरे काढूयात आपण पहिले गाडीचे, मग पार्क करूयात. ठोकू नको, ठोकू नको, ठोकू नको, एवढं बस झालं. एक चांगलासा अँगल भेटलाय आपल्याला. बघूया हा या अँगलने फोटो काढूयात आपण. लोक बघून येतील may be. Web page photos add करूयात आपल्या गाडीचे. चारच ना? हो बस झालं. ही आपण टाकूयात, बघूया सिक्स थाउजंड डॉलर डॉलरला. साहीन कुठचे मॉडेल आहे काय माहित. एक एक गाडी घेऊन काय विकतोय मी. तोपर्यंत दुसरी एखादी गाडी बघून येऊयात आपण. कमीमध्ये जर भेटली असेल तर. शोरूम भरलेलं दिसायला पाहिजे ना. Customers in office, direct customer आलाय रे. एक कोणतरी कस्टमर येतोय. एक आली कस्टमर, आलाय नाही आली कस्टमर. तिच्याशी आपण बोलून घेऊयात. बार्गेन फाय थाउजंड डॉलरला ठीक आहे गायज, एवढं पण काय नाही. दोन हजार अठराशे डॉलर्सचा प्रॉफिट होतोय. फोर थाउजंड एट हंड्रेड प्रॉफिटच जास्त होत नाही. ओके, गेली गाडी आपली. आणि इकडे कस्टमर आलेला. मला वाटत नाही याच्या तोंडावर बघून की जास्त पैसे देईल. जाऊ दे, आपण आता बघूयात नेक्स्ट कार कुठची तरी. एक दोन, आता आपण दोन गाड्या आणूयात. दोन गाड्या आणायचा ट्राय करूयात. दोन हजार मॉडेलची आहे रे. बारा हजार डॉलर घाल डोक्यात तुझ्या. मग मला नाही इंटरेस्ट बारा हजार डॉलरची कार घेण्यात. आज काय आपलं प्रॉफिट जास्त नाही झालं वाटतं. नाईन्टीन पेजोट बार्गेन किती मागते ही? Three thousand five hundred, three thousand डॉलर्सला देते काय बघूयात. घेऊयात, मरू दे, काय करणार आता.
पाच वाजलेत. बघूया काय बोलतोय, काय प्रॉब्लेम आहे गाडीचा, कळेल आज. There is no problem, काहीच प्रॉब्लेम नाही. चांगली डील भेटली आपल्याला, एक डिसेंटशी डील भेटली आपल्याला, कारण तो मेकॅनिक बोलतोय गाडीमध्ये काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही तर ठीक आहे ना भाई. तर ऑल राईट गाईज, आपण या पण गाडीचे फोटो काढूयात आता पटापट. ओ काय रे क्रॅकल मारते गाडी, सायलेन्सर फुटला असेल. रेस किट काय इन्स्टॉल होतं काय माहित नाही या गाडीमध्ये. गाईज कोणीतरी आपल्या इकडे कचरा टाकून गेलाय रे, माझं लक्षच नाही होतं. आपण गाडीचे फोटो काढायचे आहेत आपल्याला, हे माहित होतं ना. पटपट हे कचरा उचलून तिकडे कोण भिकारी आला की काय, कोण आलाय हा काय माहित, भिकाऱ्यासारखा येऊन बसलाय. बघूया त्याच्याकडे पण काय विषय आहे त्याचा. मे बी मे बी शोरूमचा एक्स मालक असेल. रात्र झाली आता, आपल्याला शोरूम नाईलाजाने बंद करावं लागेल. बंद झालंय शोरूम ऑटोमॅटिकली. बस तर चांगलं आहे रे, बस सर्व्हिस चांगली आहे. कोणाची आहे काय माहित बस सर्व्हिस, लगेच बस घेऊन येतात. ओके, आपल्याला सकाळी उठून कचरा साफ करायचा आहे. हे आपलं पहिलं एक काम फिक्स आहे, प्रॉफिट हो नो हो. ठीक आहे. असे एक्सपी पॉइंट वाढवावे लागतायत. काय गेम आहे. भिकारी आज आला नाही वाटतं, भिकाऱ्याला आपल्याला भेटायचं होतं. वन स्किल पॉइंट, आपल्याला वन स्किल पॉइंट ऍड झालंय रे. काय घेऊयात, येतात की का कस्टमर? फुल इग्नोर, जाऊ दे, घ्यायचं असेल तर घेईल तो. आपण मार्केट फिरून येऊयात, कारण आपल्याकडे आता सात हजार डॉलर आहेत सध्याच्या घडीला. बघूयात काय होतंय. ऑडीज दोन आले आहेत रे, पण आपल्याला नाही घेता येणार कारण प्राइसच भरपूर असेल त्यांची. बारा हजार डॉलरला ऑडी not bad, पण आपल्याला आपल्याकडे बारा हजार डॉलर पण नाही आहेत. कस्टमर्स आज कोण आले नाही वाटतं. आलाय आलाय एक कस्टमर आलाय रे. मी म्हणत होतो की कोणीच नाही आलाय. बोला भाऊ. नाही नाही नाही, फोर थाउजंड फाय हंड्रेडला नाही, फोर थाउजंड नाईन हंड्रेडला घ्यायची असेल तर घे, नाहीतर चालतं हो.
कारण आपण हे आज सिटी फिरूयात. आज सिटी हे घेतली त्याने लगेच. नाहीच रे, लगेच चांगली गेली गाडी, कारण गाडीमध्ये काय प्रॉब्लेम पण नाही होतो तसा. बारा हजार डॉलर, अकरा वाजले. City centre, CarMarket, city सेंटरला जाऊन बघूयात का. तिकडे एक CarMarket आहे असं म्हणतायत ती लोक, मी नाही बघितलंय CarMarket. इकडे रेड बार, रेड बारला आपण आलेलो I guess चालत. हे तर एमटीच आहे रे पूर्ण. काय आतमध्ये यार पोर्शे वगैरे आहे रे. आणि ही कुठची फिरते गाडी? बाप बाप गाड्या आहेत रे. इकडे एक बीटल दिसते रे, चांगली आहे ही डील भेटली तर चांगलं होईल, कारण ना नाईन्टीन सेव्हन्टी नाईन मॉडेलची बीटल आहे ते थर्टी सेव्हन थाउजंड. भाऊ काय तरी बोलतोय प्राइस हा. इकडे पण एक चांगली कार आहे, decent car, nineteen sixty eight मॉडेलची रेसिंग किट आणि टर्बो आहे. काय मार्केटला झालंय काय, गाड्याच नाही आहेत मार्केटमध्ये आणि सांगतायत ते प्राइस, काय प्राइस सांगतायत ते त्यांचे त्यांना माहित, कोणती नशा करून फिरतायत साले. कार ऑक्शनला जाऊयात आता आपण, बघूयात जर तिकडे काय जास्त प्रॉफिट झालं ना, म्हणजे चांगली एक डिसेंट. आपल्याला पहिले तिकीट बाय करायचं आहे. थ्री थ्री हंड्रेड डॉलर्सचं तिकीट आहे बाबा, गाडी भेटली तर चांगलं. पंचवीस सेकंदात चालू होणार आहे ऑक्शन. बघूयात जर आपल्याला चांगली डील जर भेटली ना तर लगेच ग्रॅब करायची, कारण आपल्याकडे ऑलरेडी आता अकरा हजार डॉलर्स आहेत. मे बी भेटेल डील, नाही भेटेल काय माहित नाही मला. दहा सेकंदामध्ये ऑप्शन चालू होते आता, बघूयात. I hope deal भेटेल आपल्याला. अकरा हजार डॉलर्स आपल्याकडे आहेतच, अकरा हजार डॉलर. चिंदी गाडीचे दहा हजार. ओ मस्त, बोलायच्या आधीच त्यांनी आपली अवकात दाखवली. तीन लाख डॉलरला गेली ती डील. तीन लाख क्रॉस केले, तीन लाख सोळा हजार. आपलं बजेट सहा सात हजार डॉलर मॅक्सिमम. जर चांगली भेटली ना मी बजेट वाढवणार नाही, सहा सात हजार डॉलर पर्यंतच ठेवेल मे बी. गायस या गाडीची बघा चार लाख डॉलरला गेली. सँट्राफा, हुंडाई सँट्राफा. <laughs> सँटाफे गाडीचं नाव आहे सँट्राफा. आजपासून मी पण गाडीला सँट्राफाच म्हणेल. होऊन जाऊ दे काय ते. चायला बावीस मॉडेलची गाडी तशी चांगली होती रे डील, कारण पैसे पाहिजेत या डीलसाठी. डील तर चांगली होती, दोन हजार बावीस मॉडेल म्हणजे थर्टी थाउजंड डॉलरला पोहोचले रे डील. ही पण मला वाटत नाही, आज लिमिटच्या बाहेरच गाड्या आहेत. ऑप्शन संपलंय.
टकलू कशाला बसलाय अजून? सॅड आहे रे. आपले three thousand dollars three hundred dollars गेले. आपण सिटी सेंटरला जाऊन बघूयात, मे बी तिकडे काही आपल्याला डील भेटेल चांगली. आपण आलो सिटी सेंटर आणि सिटी सेंटर तर खालीच आहे. आपल्याला सात चार अकरा मे बी एपिसोड जास्त होईल, मे बी जास्त तासाचा. आपण घरी गेलेलं बरं. ट्रॅव्हल करूयात आणि आपण आता सात हजार डॉलर होते ना गाईज, बस करूयात. आज ऑलमोस्ट पाच हजार डॉलर्सचं प्रॉफिट झालंय आपल्याला. पुन्हा भेटूयात एका नेक्स्ट एपिसोडमध्ये. आधी घरी जाऊ दे मला, थांबा. तर गाईज आपण आतल्या बस स्टॉप वरून कारवामध्ये आलोय आणि आपलं प्रॉफिट झालंय दहा हजार डॉलर नाही होऊ शकलं, कारण दहा हजार डॉलर व्हायला मे बी किती दोन तीन तास, आज सहा दिवस, सहा बारा पंधरा दिवस गेले असते ऑलमोस्ट. तर गाईज आपण पाच हजार डॉलर प्रॉफिट केलंय. आणि गाईज जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा.